आजचा सुंदर दिवस कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा कृत्तिका नक्षत्र असते त्या दिवशी आपण कार्तिक स्वामींचे पूजन करतो. दोन्ही हात एकमेकांवर चोळून चिबॉल तयार करायचा आहे. एकमेकांपासून हात लांब घ्यायचे आहे. ज्यांनी ब्रह्मांडामध्ये तयार करून ठेवलेला आहे चिबॉल, तो चिबॉल घ्या. त्या चिबॉलला आज तुम्ही बघत आहात सुंदर अशा केशरी प्रकाशामध्ये, त्याचबरोबर हिरव्या प्रकाशामध्ये, सप्तरंगामध्ये ह्या चिबॉलला बघायचे. त्याचबरोबर चंद्रप्रकाशामध्ये या चिबॉलला बघा. पौर्णिमेचा सुंदर चंद्राचा प्रकाश ह्या चिबॉलवर पडलेला आहे. चिबॉलवर कल्पनेमधून तुम्ही चिन्ह काढायची आहेत. तुमच्या ग्लासवर पण तुम्ही चिन्ह काढायची आहेत. पाण्याचा भरलेला ग्लास, त्याच्यावर तुम्ही ओम काढा, सगळी चिन्ह काढा, Cho ku rei काढा. तीच चिन्ह तुम्ही चिबॉलवर काढायची आहेत. गुरुनानक जयंती आज आहे. शीख धर्मातले पूजनीय गुरु गुरुनानकजी यांचा पण आज जन्मदिवस. त्यांचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. शिवशक्तीचे पूजन करण्याचा दिवस. शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. कार्तिक स्वामींच्या पूजनाचा आजचा दिवस. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. डोकं टेकून ह्या सगळ्या देवतांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या आईवडिलांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. डोकं टेकून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
ओम सर्वानाभावयाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. ओम सर्वानाभवाय नमः. कार्तिक स्वामींचा जप करण्याचा मंत्र, त्याद्वारे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे आणि आपल्याद्वारे आपल्या जवळच्या प्रत्येक लोकांना मिळत आहे. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या लाईफ पार्टनरला, त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद जात आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. आता या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या मुलांना, या जीवनामध्ये आपल्याला मिळालेली अनमोल अशी भेट म्हणजे आपली मुलं, त्यांचे खूप आभार मानायचे. सगळ्या देवी देवतांचे कृपा आशीर्वाद त्यांच्यावर आहेत. साक्षात कार्तिक स्वामी यांचे भरभरून आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. श्री महालक्ष्मी, श्री विष्णूंचे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. साक्षात गुरु नानकजींचे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या सगळ्या देवतांचे खूप आभार. आता आपल्या रक्ताच्या नात्यांना बघायचे, आपली बहीण भावंड, त्याचबरोबर आपले सगळे नातेवाईक, सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकापर्यंत हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद पोहोचत आहेत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. आपल्या मार्गात येणारा प्रत्येकजण, प्रत्येकाला या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. आता आपल्या सुंदर वास्तूला बघायचं आहे. आपली सुंदर वास्तू, घरातला प्रत्येक कानाकोपरा, प्रत्येक कोपऱ्यामध्ये सगळ्या घरभर वैश्विक शक्ती भरभरून वाहत आहे. मंगलकारी चिन्हांद्वारे स्वस्तिक, ओम, त्रिशूल, श्री महालक्ष्मींची पावले, गोपद्म, सगळी शुभचिन्ह, त्यांचे आशीर्वाद आपल्या घराला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या शुभचिन्हांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम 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 बघा, आपल्या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. खेळीमेळीचे वातावरण आपल्या घरामध्ये आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या सुंदर वास्तूचे आभार मानायचे. आपल्यासारखी सुंदर वास्तू कदाचित कोणाला मिळाली नसेल. आपल्या वास्तूवर साक्षात श्री विष्णू, श्री महालक्ष्मी, महासरस्वती, देवी अन्नपूर्णा, महाकाली यांचे आशीर्वाद आहेत. शिवशक्ती भरभरून आपल्या वास्तूमधून वाहत आहे. शिवशक्तीच्या आशीर्वादाने सगळ्या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून लांब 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 आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. दररोज न चुकता आपण वैश्विक शक्तीला घरात बोलवत आहोत. त्याद्वारे तिचे आशीर्वाद आपल्या घराला, आपल्या घरामधल्या प्रत्येकाला मिळत आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामधलं ध्येय प्राप्त करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार.
सावकाश या चिबॉलला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत. नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. पौर्णिमेच्या सुंदर चंद्रप्रकाशामध्ये या चिबॉलला बघा. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. साक्षात कार्तिक स्वामींचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना मिळत आहे. गुरु नानकजींचे आशीर्वाद मिळत आहे. शिवशक्तीचे, श्री विष्णू, श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. ओम सर्वनाभावयाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम शिवाय नमस्तुभ्यं.